शेतकरी प्रचंड अडचणीत आहे पुणे जिल्ह्यामध्ये मा महाराष्ट्रामध्ये मा अनेक तालुक्यांमध्ये प्रचंड दुष्काळ आहे आणि अशी परिस्थिती असताना हे जे सरकार आहे त्याचा मी जाहीर निषेध करते आणि दरवाढ ही जी केलेली आहे ती हुकुमशाही आम्ही सहन करणार नाही त्यांना विचारायला लागेल ना असंवेदनशीलपणा एवढा उन्हाळा वाढलेला आहे मुलांच्या परीक्षा शिक्षण एंट्रन्स एक्झाम ज्या सगळ्यामध्ये आहे त्यातून शेतकरी हा प्रचंड अडचणीत आहे तुम्हाला कांदा सोयाबीन दुधाची काय परिस्थिती आहे माहिती आहे असं असताना पाणी नसताना एवढा मोठा दुष्काळ असताना अतिशय असंवेदनशील आणि हा निर्णय घेतलेला आहे त्याचा आम्ही सगळे जाहीर निषेध करतो एकीकडे शिक्षण दंगेकर यांना टोल केलं जात आहे शिक्षण हे अतिशय दुर्दैवी आहे पण तुम्ही विचार करा दंगेकर जींच्या विरोधात त्यांना बोलायला काहीच नाहीये त्याच्यामुळे पातळी सोडून ते असलं बोलते अर्थ सांगितलं की अमित चौक मव्याचे खासदार एका विमानाने दिलेलं जाणार असं नियोजन काय केलं नियोजन म्हणजे आम्ही काय प्रायव्हेट प्लेनवाले नाही त्याच्यामुळे आम्हाला बुकिंग इन अडव्हान्स करायला लागतं आणि आमच्याकडे त्यांचे इतके पैसे आणि यंत्रणा पण नाही त्याच्यामुळे आम्ही आपला तिकीट अडव्हान्स मध्ये घेतलं ना तर कमी पैशातही मिळतं त्याच्यामुळे आम्ही म्हणून सगळं बुकिंग केलेलं आहे बरोबर विश्वास व्यक्त केला तुम्ही असं तुमचा अर्थात जिल्ह्यामध्ये तुम्ही बघताय की लोकांमध्ये गेल्यानंतर लोकांना या देशामध्ये बदल हवाय लोक भ्रष्टाचाराला थकले कंटाळलेत लोक बेरोजगारीला कंटाळलेत लोक महागाईला कंटाळले आहेत आणि ज्या पद्धतीने हे सरकार शेतकऱ्यांच्या विरोधात आहे कामगारांच्या विरोधात आहे महिलांच्या विरोधात आहे त्याच्यामुळे या केंद्र सरकारमध्ये या देशातल्या नागरिकांना स्वाभिमानी मराठी माणसाला केंद्राच्या सत्तेमध्ये बदल हवाय काही उद्या इंदापूर मध्ये हर्षवर्धन पाटलांच्या मतदारसंघामध्ये देवेंद्र फडणवीसांची सभा होती ती म्हणजे बारामती लोकसभेसाठी देवेंद्र यांनी आतापर्यंत दोन बैठका घेतल्या हर्षवर्धन केली कार्यकर्त्यांशी बोलले आता ते उद्या सभा घेत आहेत म्हणजे बारामती लोकसभेसाठी प्रत्येकाला लोकशाही आहे प्रत्येकाला आपापल्या आघाडीत काय करायचं होतं त्यांचा अंतर्गत शरद पवार साहेबांना स्वागत बोललो आहे तुम्ही घरावरती पाठी समर्थन हे अजित पवारांना आहे आणि अजित पवार म्हणजे राष्ट्रवादी आहेत किंवा पवार कुटुंब म्हणजे अजित पवार अशा अशी जी पाटी लावलेली आहे ते म्हणतात तुम्ही राज्य पवारांचा सक्रियपणे प्रचार करता लोकशाही आहे प्रत्येकाला अधिकार आहे तुम्ही लावा कुणाचा पायरिंग चालू काय लोकशाही प्रत्येकाला अधिकार आहे पंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी देण्यात आलेले आहे ज्याचे नाव देण्यात आले त्याचा फटका थेट महाविकास आघाडीला बसून शक्यता आहे पुण्यामध्ये तो फटका बसू शकतो जर हे सगळं व्यवस्थित झालं असतं प्रकाश आंबेडकरांनी समजूत काढली असते हा फटका बसला नसता असं वाटत नाही मला असं वाटतं हा विषय नॅशनल लेवलला आमचे सगळे नेते बघतात त्याच्यामुळे त्यांच्याशी बोललं तर जास्त माहिती मिळेल आम्ही इथले स्थानिक नेते आहोत आणि आम्ही स्थानिकला आमचे सगळ्यांचे मूळ मुद्दे आघाडी नसून देशाची सेवा आहे आघाडीचा धर्म आम्ही पाळतोच

मला फारसा बाकीच्या जा कामांसाठी वेळ एक नाही एकनाथ खरसे दोन दिवसांपासून दिल्लीमध्ये होते परत आले असं म्हणतात की जर मला भाजपमध्ये जायचं असेल तर मी कार्यकर्त्यांना विचारामध्ये घेईन ते परत भाजपमध्ये जातील अशा पद्धतीचे चर्चा जा आहेत आपल्यामध्ये सत्य वाटत आज राज्यामध्ये माझ्या लोकसभा मतदारसंघाचे पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर आहे आज उजनीच्या धरणात पाणी नाही आहे नाजरे धरणात पाणी नाही आहे प्रचंड पाण्याची कपात सगळीकडे होते त्याच्यामुळे मी दुष्काळाच्या कामामध्ये कारण काय असंवेदनशील सरकार दुष्काळाकडे दुर्लक्ष करत आहे त्याच्यामुळे त्या कामात इतकी व्यस्त आहे की मला फार बाकीचं काम बघण्यासाठी वेळ असत पण एकनाथ खडसे आता पक्षामध्ये आहेत त्यांच्याकडल्या राष्ट्रवादीच्या महिला प्रदेश अध्यक्ष आहेत एकनाथ खडसे असा विचार करतील असं वाटतं तुम्हाला फक्त मी काय विचार करू शकते सांगू शकते मी राष्ट्रीय नेते असले तुम्हाला गॉसिपसाठी वेळ आहे मला नाही हो मला दुष्काळातून वेळच मिळत नाही आणि माझा माझ्या ताई माझ्या बहिणीसारख्या आहेत तुम्हाला वेळ असेल मला फार कमी वेळ असतो आम्ही सगळे आमच्या या कामानंतर सगळं मान्य आहे पण खडसे साहेब पक्षाने एवढं दिलं एवढं परत काळात त्यांना आमदार केलं आणि आता तेच म्हणतात की माझ्या सुनेविरोधात मी प्रचार करणार नाही मी कुठेतरी पार्टीशी प्रतरण नाही का एक गोष्ट चांगली आहे की या राज्यामध्ये सुसंस्कृतपणा राहिला हे ऐकून बरं वाटतं मला फार पाहिजे मला आनंद वाटतोय तुमच्या दाखवत काहीतरी म्हणून प्रेस होत आहेत को नेमकं कोणी माहीत नाही मला नाही माहिती बाबा मी दुष्काळाच्या कामात फार व्यस्त आहे

स्थानिक आमदारांना मी लगेच कॉन्टॅक्ट करते ते कुठल्याही विचाराचे असले आणि सत्तेत जे लोक आहेत त्या सत्तेच्या लोकांना कॉन्टॅक्ट करून की ते काय काय प्रश्न आहेत आणि मी आपल्याच चॅनलवर गेले चार महिने पाण्याच्या प्रश्नाबद्दल सातत्याने बोलले त्याच्याबद्दल दुर्दैवाने फार कोणी नोटीस घेत नाही त्यांना कोण काय करतं ह्याच्यातच जास्त इंटरेस्ट असतो त्याच्यामुळे दुष्काळाबद्दल जर जास्त थोडंसं लक्ष दिलं तर मला वाटतं संवेदनशीलपणा माणूस पाणी असाल तर जगेल ना पाणी नसला तर माणूस कसा जगेल जगलं तर करू ना सिरियस जर्नलिझम आज आपण बघता काल एक मोठी बातमी आय आय टी बद्दल आली होती हिंदी आज न्यूज पेपर मे ऐसे एक न्यूज था जिसमे आय आय टी जो मुंबई की है वहाँ सौ टका प्लेसमेंट हुआ करते थे इस बार चालीस टका ऐसे जो स्टूडेंट्स हैं जिनको नौकरी ऑन कैंपस नहीं मिली है और इसका कारण है बेरोजगारी इस देश में बढ़ रही है अगर आप पंद्रह बीस दिन से अगर डेटा फॉलो करेंगे तो आपने देखा होगा कि इस देश की बेरोजगारी बढ़ रही है ये मैं नहीं कह रही हूँ केंद्र का डेटा कह रहा है तो आज कोई भी वर्तमान पत्र पढ़े एडिटोरियल पढ़े या रिपोर्ट पढ़े उसमें आप देखेंगे कि इस देश में आज सत्तर साल में जितनी बेरोजगारी नहीं हुई उतनी अब हो रही है और इसीलिए मैंने एक ट्वीट किया था और विनती की थी केंद्र सरकार को कि आईआईटी इस देश के सबसे बड़ी संस्था है मोस्ट क्रेडिटेबल संस्था है और उधर के हमारे बच्चों को अगर नौकरी नहीं मिल रही तो ये देश कहाँ जा रहा है